अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील उबाठा गटाचे माजी उपसभापती मारुती मेंगाळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज शिवसेना पक्षात प्रवेश केला. त्यांचे पक्षात स्वागत करून त्यांना भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. डॉक्टर जालिंदर भोर यांच्या माध्यमातून व उद्योजक जगनशेठ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे शहरातील वागळे इस्टेट येथे हा पक्षप्रवेश प्रसंपन्न झाला. यावेळी अकोले तालुक्यातील 65 ग्रामपंचायतीचे माजी सरपंच, सदस्य तसेच अकोले नगरपंचायतीचे अनेक माजी नगरसेवक तसेच पंचायत समिती सदस्य व हजारो कार्यकर्ते, महिला भगिनी आणि अनेक सामाजिक संघटनांचे पदाधिकारी यांनीही शिवसेनेत प्रवेश केला. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे तसेच वंदनीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचारांवर आपला शिवसेना पक्ष यशस्वी वाटचाल करत आहे. हा मालक आणि नोकरांचा पक्ष नाही तर कार्यकर्त्यांचा पक्ष आहे.
डॉक्टर जे बी भोर अत्यंत मनमिळाऊ.
काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना आपल्या पक्षात पुढे जाण्याची संधी असल्याचे मत यावेळी व्यक्त केले.
त्यांचं स्वागत.
तसेच अकोले तालुक्यातील विविध कामाचे प्रश्न लवकरच मार्गी लावणार असे आश्वासित केले. यावेळी शिवसेना सचिव राम रेपाळे, आमदार अमोल खताळ, माजी आमदार श्री गांगड, माजी नगरसेवक एकनाथ भोईर, अनिल भोर तसेच शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
आपल्याला लोकांची कामं करायची. लाडक्या बहिणीने आम्ही पैसे दिले, ते म्हणाले सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले म्हणाले 1500 रुपये काय तुम्हाला होणार, 1500 रुपये काय, तुम्ही काय विकत घेताय का भीक देताय का काय काय म्हणाले. कोर्टात गेले ती योजना बंद करायला आणि त्यांना वाटलं काय आम्ही काय असंच बोलतोय, हे चुनावी जुमला आहे म्हणून. पण एकनाथ शिंदे एकदा बोलला की बोलला ते पूर्ण करतो. आणि लाडकी बहीण योजना आम्ही महायुती सरकारने राबवली आणि त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये एक लाट म्हणजे एक सुनामी होती, विरोधकांची पुरती वाट लावून टाकली. आणि लाडक्या बहिणीने ज्यांनी आमच्या योजनेमध्ये खोडा घातला त्यांना चांगला जोडा दाखवला आणि त्यांना कायमचं चारी मुंड्या चीत केलं. आणि म्हणून आता आपली जबाबदारी आणखी वाढली आहे, आपल्याला जास्ती काम करायचं आहे. आणि म्हणून तुम्ही जो विश्वास व्यक्त केला मारुती मेंगाळजी, तुमचा विश्वास मगाशी अमोलने सांगितलं, सही जगह पे आप आए हो, तर म्हणजे योग्य जागेवर तुम्ही आलेला आहात आणि आपण काम करणारे लोक आहोत. हा मालक आणि नोकरांचा पक्ष नाही आहे, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आणि म्हणून इथं कोणी मालक नाही, इथं कोणी नोकर नाही. हा कार्यकर्ते कार्यकर्ते जो काम करेल तो पुढे जाईल. आमच्या खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेने स्वतः सांगितलं कोल्हापूरमध्ये, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वो राजा बनेगा. आणि म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आपल्या पक्षामध्ये पुढे जाण्याची संधी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आता निळवंडे धरणाचं तेव्हा आपण चालू केलं पाणी, प्रधानमंत्री मोदी साहेब आले होते आणि किती वर्षापूर्वीपासून चालू होतं, 50 वर्ष. आणि असे 50-50 60-60 वर्षापासून रखडलेली कामं मी मुख्यमंत्री असताना महायुतीच्या काळात झाली. जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते 2014 जलयुक्त शिवार योजना चालू केली, महाविकास आघाडीने ती बंद केली. मराठवाडा वॉटर ग्रीड त्या काळात चालू झाली, ती बंद केली. अशा अनेक योजना शेतकऱ्यांच्या, सिंचनाच्या, पाण्याच्या या बंद केल्या आणि त्या आपण महायुती आल्यानंतर सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार आल्यानंतर पुन्हा चालू केल्या. आज लाखो हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. मगाशी अमोलने सांगितलं 2-2.5 वर्षापूर्वी का निर्णय घेतला मी, कारण सत्तेच्या मोहापोई, सत्याच्या खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण सोडली, बाळासाहेबांचे विचार सोडून बाळासाहेबांचे नको होतं ते तुम्ही केलं आणि त्यामुळे शिवसेना तुम्ही काँग्रेसच्या दावणीला बांधली, धनुष्यबाण त्यांच्या दावणीला बांधला, तो सोडवण्याचं काम या एकनाथ शिंदेने केलं. 2.5 वर्ष माझ्यावर आरोप, तुम्ही ते ऐकत टीव्ही मध्ये बघता वाचता, मी कधी त्या आरोपाला मी कधी आरोपाने उत्तर दिलं नाही. रोज आताही चालू आहे, आताही जे गेले ते गद्दार, जे गेले तो कचरा. अरे का जात आहेत लोक? एवढं कधी आत्मपरीक्षण आत्मचिंतन करणार की नाही? म्हणजे एक माणूस बरोबर, शेकडो हजारो लाखो माणूस माणसं चुकीची असं कधी होऊ शकतं? आणि म्हणून मी जे केलं ते शिवसेना वाचवण्यासाठी केलं, शिवसैनिकाचं खच्चीकरण थांबवण्यासाठी केलं, या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी केलं. आणि त्याचं उत्तर जनतेने, जसं मगाशी म्हणाले की जनतेने आपल्याला स्वीकारले, आपल्याला आशीर्वाद दिले. आपण विधानसभेत 80 जागा लढवल्या आणि 60 जागा जिंकल्या.
आणि जे आरोप करतात ते 100 जागा लढवून 20 जागा जिंकल्या. ते आपल्या चुकीमुळे अजून 7-8 जागा आपल्या पडल्या. म्हणजे लोकांनी, जनतेने आपल्या शिवसेनेवर शिक्कामोर्तब केलंय. बाळासाहेबांचे विचार आपण पुढे घेऊन चाललोय आणि म्हणून या राज्यामध्ये विकासाचं आपल्याला राजकारण करायचं आहे. आणि म्हणून विकास, सर्वसामान्य माणसाला काय पाहिजे? अरे आम्ही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलो नसलो तरी सुद्धा या महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस मात्र आणण्यासाठी आमचा जन्म झाला आणि म्हणून ते करायचं आहे. आम्ही सुरुवात केली आहे. आज मी सांगतो की 2.5 वर्षात शेतकऱ्यांना 16,000 कोटी रुपये आपण अतिवृष्टी अवकाळीचे दिले, 45,000 कोटी रुपयाच्या योजना दिल्या, शेतकरी सन्मान योजना, 1 रुपयात पीक विमा योजना, कितीतरी योजना दिल्या. आज अनेक प्रश्न जे आहेत ते आपल्याला सोडवायचे आहेत. परंतु आपल्याला एकच आपला अजेंडा, खुर्ची अजेंडा नाहीये. ज्याने तुम्हाला खुर्चीवर बसवलंय त्या माणसांचे प्रश्न काय, त्यांच्या समस्या काय, हे सोडवण्याचा अजेंडा आमचा आहे, खुर्ची मिळवण्याचा अजेंडा नाही आहे. आणि म्हणून पदं वर खाली होतात, परंतु मला आनंद आहे, समाधान याच्यात आहे की माझ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत करोडो, त्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख एकनाथ शिंदेला मिळाली, ही सगळ्या पदापेक्षा मोठी आहे. आणि त्यामुळे पदाची लालसा, सत्तेचा मोह न ठेवता आपण काम करतोय. आणि म्हणूनच मला आठवतं की काल मी परवा गेलो पहलगाम श्रीनगरमध्ये, त्या ठिकाणी पाहिलं तर फोनवरून मला, म्हणजे श्रीकांतने माणसं पाठवली होती अगोदर, ते मला ग्रुप ग्रुपशी फोनवर बोलणं करून देत होते, त्यांच्याशी बोलत होतो, पण त्यांच्या मनामध्ये भीती होती, एक पॅनिक झाले होते, लवकर त्यांना वापस यायचं होतं. मग मला काय, तुम्हाला माहित आहे, मग इर्शाळवाडी का कोल्हापूर का सोलापूर का काय, मग केरळ असेल, उत्तराखंड असेल, मी कशाला थांबतोय? मी डायरेक्ट विमान पकडलं आणि पोचलो तिकडे. आणि लोकांनी मला जेव्हा बघितलं, मला छोटी मुलं मुलं होती छोटी, माझ्या लाडक्या बहिणी होत्या, बोलल्या आत्ता आत्ता आम्ही घरी सुखरूप पोचणार ही आम्हाला खात्री झाली. हा विश्वास आहे, हा लोकांमध्ये. कोण जात आहे अशा परिस्थितीमध्ये?